Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जतनगरपरिषद निवडणूक वॉर्ड क्रमांक 3 मध्ये महायुतीच्या प्रचाराला सुरुवात. कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी दिवसेंदिवस वाढत असून सर्वच पक्षांनी आपल्या उमेदवाराच्या प्रचाराला वेग दिला आहे. महायुतीच्या वतीने भाजपाच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर स्वाती लाड यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज वॉर्ड क्रमांक 3 मध्ये उत्साहात पार पडला. मुद्रेश्वर मंदिरात आज पूजा अर्चना करून प्रचाराला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर कोतवाली नगर परिसरात महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांच्या सहकार्याने जोरदार प्रचार फेरी काढण्यात आली. या भागात शिवसेना पक्षाचे ज्ञानेश्वर कर्णूक आणि भाजपाच्या स्वामिनी मांजरे हे अधिकृत उमेदवार असून त्यांच्या पाठिंब्यासाठी मोठ्या संख्येने कार्यकर्ते एकत्र आले होते. यावेळी भाजप नेत्या मृणाल खेडकर यांनी माध्यमांशी संवाद साधताना विरोधकांवर कडकडून टीका केली. विकासाबाबत आमची भूमिका स्पष्ट आहे. विरोधकांकडे ना ठोस योजना आहे ना स्पष्ट भूमिका. जनतेचा विश्वास महायुतीवर आहे आणि यंदाच्या निवडणुकीत महायुतीचा विजय होणार यात शंका नाही, असे त्यांनी सांगितले.
अनुभवाचं म्हणाल तर स्वातीताईंच्या मागे भाजप NDA सरकारचा मोठा अनुभव आहे. भाऊ स्वतः आमचे आमदार सुरेश लाड यांच्याकडे 3 वर्षाचा अनुभव आहे आणि 3 टर्म ते आमदार होते, तर 3 टर्मचा अनुभव आहे त्यांच्याकडे. आणि अनुभवाचा म्हणाल तर कसं आहे, विकासाच्या मुद्द्यावर बोललं पाहिजे. तुमचा उमेदवार जर अनुभवी असेल ना तर तुम्ही काय विकास केला हे सांगितलं पाहिजे. जर तुम्हाला विकासाच्या मुद्द्यावर बोलता येत नाही तर तुम्ही अनुभवाच्या मुद्द्यावर बोलता नाही आलं पाहिजे. कारण कसं आहे, दिल्लीमध्ये म्हणजे नरेंद्र मोदींचं सरकार आहे, देवेंद्र फडणवीसांचं सरकार आहे, ND सरकार पूर्ण भारतामध्ये प्रगती करत आहे, महाराष्ट्र पुढे नेत आहे, देश पुढे नेत आहे. तर स्वातीताई जर नगरपालिकेत नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्या तर NDAच्या पाठिंब्याने, युतीच्या पाठिंब्याने कर्जतचा नक्की विकास होईल. आणि हा जो मुद्दा आहे ना तो जनता नक्की विकासात घेईल, म्हणजे विचारात घेईल. कारण अनुभवापेक्षा त्यांना त्या ज्या सुशिक्षित आहेत तर जे निर्णय घेण्याची क्षमता आहे ना ती त्यांच्याकडे आहे. आणि भाजप सरकार, युतीचं सरकार आहे ना, त्याचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. तर त्या नक्की छान विचार म्हणजे चांगला विचार करून प्रगती करतील कर्जतची. हे पूर्ण कर्जतच्या जनतेला माहिती आहे आणि कर्जतची जनता त्यांच्या पाठीशी आहे. हो, आपण विकासाचे जे मुद्दे आहेत ना, मुख्य जनतेला काय हवं आहे, अनुभवापेक्षा विकास कसा होणार तो तुम्ही दाखवला पाहिजे. आणि गेल्या 15 वर्षात NDA सरकारने विकासच केला आहे आणि विकासाच्या मुद्द्यावरच सरकार पुढे चाललं आहे. आता तुम्ही बघितलंय की बिहारमध्ये पण आपण बाजी मारली, ती विकासाच्या मुद्द्यावरच मारली आहे. तर आम्ही फक्त विकासाच्या मुद्द्यावरच काम करणार आहोत. आणि महिलांसाठी अशा जर मी विकासाचे मुद्दे मांडायला गेले ना तर खूप आहेत, म्हणजे महिलांसाठी योजना आहेत, गरिबांसाठी योजना आहेत, ज्येष्ठ नागरिकांसाठी योजना आहेत, तरुण मुला मुलींसाठी योजना आहेत. अशी खूप विकास कामं केली आहेत. आपले आमदार आहेत महेंद्रदादा थोरवे, त्यांनी पण इथे विकास केला आहे. तर NDAचं सरकार आणि युतीचं सरकार विकासाच्या मुद्द्यांवरच निवडणूक लढणार आणि कर्जतचा भरीव विकास करणार. तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी कोणाबरोबर युती करावी, पण राष्ट्रवादी आमच्याबरोबर सत्तेत आहे महाराष्ट्रात, तर इथे विकास सत्तेच्या बाजूनीच होणार आहे, युतीच्या बाजूनीच होणार आहे, हे जनतेच्या लक्षात आहे. जनता नक्की याच्यावर विचार करेल की युती जे करणार आहे ते युतीचे उमेदवारच करणार आहेत आणि युतीचा नगराध्यक्ष बसला तरच कर्जतचा विकास नक्की होणार आहे.